नगरला विळद घाटामध्ये नवीन एमआयडीसीची उभारणी करून आपल्या मुलांना रोजगार द्यायची जबाबदारी सुजय विखेची आहे, ते मी तुम्हाला पूर्ण करून दाखवणार. याला काम म्हणतात. ते लग्नामध्ये बुंदी वाटणं हे खासदाराचं काम नाही हो. खासदाराचं काम केटरिंग वाले नाही, वाढते नाही. लोकप्रतिनिधीचं काम काय? एकदा तुम्ही तरी मला सांगा, एक एक मतदान घेऊ आपण पूर्ण तालुक्यामध्ये की खासदाराकडून अपेक्षित काय? खासदारांनी बुंदी वाढली पाहिजे, कपडे धुतले पाहिजे, एसटी चालवली पाहिजे, का पाणी आणलं पाहिजे, का मुलांना रोजगार आणला पाहिजे, महिला सुरक्षित ठेवल्या पाहिजे? ही जबाबदारी तुमची आहे. माणसं ओळखायला शिका. मी दुर्दैवाने ऍक्टिंग करू शकलो नाही, माझा स्वभाव नाही, मी नाटक करतच नाही.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.